राजापूरमध्ये अतिशय एक दुर्दैवी घटना घडली. राजापूर शहरातील दिवटेवाडी येथील 20 वर्षीय तरुणीचा तापानं मृत्यू झाल्याची घटना 4 नोव्हेंबर दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. श्रावणी मनोज पवार, वय वर्ष 20, राहणार दिवटेवाडी राजापूर असं मृत्यू झालेल्या तरुणीचं नाव आहे. तिच्या मृत्यूनं पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. श्रावणी पवार हिला 3 दिवसापासून ताप येत होता. तिला घरच्यांनी खासगी रुग्णालयामध्ये दाखल केले होतं. त्यानंतर ती 4 नोव्हेंबरला कॉलेजमध्ये देखील गेली होती. मात्र सायंकाळी आल्यानंतर तिला पुन्हा ताप भरल्यानं राजापूर ग्रामीण आरोग्य रुग्णालयामध्ये तिला दाखल करण्यात आलं. तिथे काही वेळातच तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी रुग्णालयामध्ये धाव घेतली. या घटनेची माहिती राजापूर पोलिसांना देण्यात आली. दरम्यान श्रावणी हिच्या आकस्मिक मृत्यूनं परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. Kokan katta news, Rajapur, Ratnagiri.